नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गौऱ्यांच्या बॉडीला पॅडिंग कसं करायचे ते दाखवत आहे. तर हा टावेल आहे, ह्या टावेलला आपण अशी बारीक घडी करून घ्यायची आणि ही घडी केल्यावरती आपण हा टावेल पूर्ण असा बॉडीला गुंडाळायचा आहे. तर तुम्ही पहा, गौऱ्यांची जी बॉ आपण देवी करणार आहे तर त्याला पॅडिंग केलं की आपल्याला छानपैकी साडी घालता येते आणि व्यवस्थितरित्या आतमध्ये आपल्याला पिना किंवा टाचण्या लावता येतात. तर ही अशी पॅडिंग पहिले आतमध्ये करून घ्यायची आहे. पॅडिंग केल्यावरती तुम्हाला व्यवस्थितरित्या देवीला साडी घालता येणार आहे आणि देवीचा आकाराचा देवीचा शेप पण व्यवस्थित येणार आहे. तर तुम्ही अशी पॅडिंग करून घ्या आणि नंतर साडी घाला. तर आता आपण हे असे टावेल पायाला गुंडाळून प्रत्येक ठिकाणी टाचणी लावून हे पॅक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला त्यावरती साडी घालायची. तर असं सर्व छानपैकी आणि त्याला टाचण्या लावताना पण बारीकच टाचण्या लावा, खूप जाड अशा म्हणजे ह्या अशा असल्या साईजच्याच टाचण्या लावायच्यात. आणि आता आपल्याला हा जो आकार आहे हा असा फुगीर दिसला पाहिजे. रणजित, हे हाताचं कर ना मोमेंट. हा जो आकार आहे तो हा आकार आपल्याला असा फुगीर दिसला पाहिजे. त्यासाठी आपण अजून एक एक अशी पट्टी करायची आहे आणि ही ह्या ठिकाणी आपण छान अशी बांधून घ्यायची. धर इथं थोडासा भाग जास्त झाल्यामुळं आपण कात्रीने कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही असं छान पद्धतीने आता गौऱ्यांना साडी नेसवताना हे असं सुंदर पॅडिंग करून घ्या. पॅडिंग केल्यानंतर खूप छान असं एक हात तिकडून धर, एक हात इथं धर, एक हात तिकडून धर. तर हे असं पॅडिंग केलं ना की देवीला खूप छान असे तुम्हाला साडी घालता येणार आहे. तर हे तुम्ही पॅडिंग घरच्या घरी करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कुणी असं व्हिडिओ करून दाखवणार नाहीये, कारण हे देवीची साडी व्यवस्थित येण्याचं एक रहस्य असतं, म्हणजे नाही का, तर ते कुणी असं दाखवणार नाहीये. तर मला बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये सांगितलं की पप्पा की देवीला तुम्ही साडी घालता मग हा भाग फुगीर कसा काय दिसतो. त्याच्यामुळे मी आता विचार केला की चला आपल्या सगळं मित्रपरिवारांना ही अशी साडी घालायचं आपण शिकूयात. त्यामुळे मी हा एक व्हिडिओ करून टाकत आहे, तर तुम्ही सर्वजण पहा आणि छान अशी सुंदर साडी घालायची. फक्त हे दोऱ्याने पूर्ण असं पॅक करून घ्या. आता आपण ना हे पूर्ण दोरा याला गुंडाळून घ्यायचा आहे. इथं आता आपण गाठ बांधायचे. पहा तुम्ही असं एकदम छान असे ना करून पहा. आता पहा हा शेप किती छान आलेला आहे आणि त्याला साडी पण तेवढी छान दिसणार आहे. तुम्हाला दिसत असेल हा शेप या ठिकाणी फुगीर असा आलाय. आता आपण दुसऱ्या साईडला पण तसाच शेप करून घ्यायचा आहे, म्हणजे देवीचा एकदम छान असा फुगीरपणा आपल्याला दिसणार आहे.
आता गौऱ्यांना तुम्ही छान अशा साड्या ह्याच्यावरती घालू शकताय. आणि तसंच मी अजून एक तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार आहे की तिवईवरती कशा पद्धतीने साडी घालायचे, तो पण व्हिडिओ तुम्ही पहा की तिवईवरती कशी साडी घालायची ते, तो पण व्हिडिओ मी टाकणार आहे. तुम्हाला सर्व अशी छान छान माहिती यूट्यूबच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्हाला ही माहिती मी सांगतो ही कशी काय वाटते हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट मला छान वाटतात. काही जण चुकीच्या कमेंट करतात त्या पण आवडतात, काही जण चांगल्या कमेंट करतात त्या पण आवडतात. तर तुमच्या चुकीच्या बरोबर सगळ्याच कमेंट मला प्रेरणादायी ठरतात. चुकीच्या कमेंटमुळं मला माझ्यातल्या ज्या काही चुका आहेत त्या कळून येतात. त्यामुळं तुम्ही चुकीच्या बरोबर कमेंट मला करून सांगत जावा. तर असं दोऱ्याने चांगलं पॅक बांधून घ्यायचं आहे. तर असं पॅक दोऱ्याने सगळं बांधून घ्यायचं आहे, जे आपल्याला व्यवस्थित साडी घालता येणार आहे. आणि एका ठिकाणी लाईट चालू एमचे सगळीकडे चालू. हे पहा, छान अशी एकदम व्यवस्थित हे झालेलं आहे.
एकदम छान असं व्यवस्थित झालंय. तर पहा तुम्ही <clears throat> एकदम व्यवस्थित आता, कारण हा पोर्शन साडीला आतून जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय ते दिसणार नाही आहे. म्हणून तुम्ही जेवढं हे छान करणार आहे तर साडीचा आकार व्यवस्थित येणार आहे. त्यासाठी तुम्ही आता इथं आपण व्यवस्थित टाचण्या लावून पॅक करून घेतले. तर आता तुम्हाला पुढील भागामध्ये साडी कशी घालायची तर ह्याच बॉडीवरती साडी कशा पद्धतीने घालायची आहे हे तुम्हाला मी पुढील भागामध्ये दाखवणार आहे. तर हा भाग तुम्हाला नक्कीच समजला असेल. तर असाच ह्याच बॉडीला आणि ह्याच पॅडिंगवरती मी नवीन प्रकारची साडी घालून दाखवणार आहे. ती तुम्हाला कशा पद्धतीने वाटते तर तुम्ही सांगा. ही आता ब ही देवीची बॉडी ही देवीची बॉडी आहे, गौऱ्यांची नाही आहे. कारण गौऱ्यांच्या बॉडीला इथं असं एक कांडे असते गौऱ्यांचा मुखवटा त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी. तर ग गौऱ्यांची बॉड्या पण आता सेम अशाच पद्धतीच्या मिळतात, पण दोन हाताच्या असतात. तर त्याला तुम्ही असं छान पॅडिंग करा आणि त्याच्यावरती साडी घाला. आणि तुम्ही अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना आपल्या चॅनलबद्दलची माहिती द्या. आणि देवींची पूजा अर्चा कशी करायची, साडी कशी घालायची, मळवट कसा भरायचा हे सर्व पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नेहमी फॉलोअप घेत जावा. आता तुम्हाला ह्याच बॉडीवरती साडी कशी घालायची ते पुढील भागामध्ये मी दाखवतो. ओम काळेश्वरी.